असं मस्त गरमागरम आपलं टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. सर्दी खोकल्याला हे रामबाण उपाय आहे. गरम गरम सूप पिलं तर तुमची सर्दी आणि खोकला लगेचच गायब होईल. तुम्ही सुद्धा नक्की करून प्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत सर्दी खोकल्यासाठी टोमॅटो सूप. तर त्यासाठी मी मीडियम साईजचे एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. वाटणासाठी घेतलेल्या आहेत मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाहीत. थोडंसं लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे कापून, पाव चमचा गरम मसाला, थोडीशी मिरीपूड घेतलेली आहे मी बारीक कुटून आणि पाव चमचा धना पावडर घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे जिरे, लसूण आणि मिरची थोडीशी बारीक कुटून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा. मी इथं गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. 1 चमचाभरच घालायचं आहे तेल. त्यानंतर आपण हे वाटण बनवलेलं यामध्ये घालायचं आहे, लसूण, मिरची आणि जिरे. आता आपल्याला हे वाटण 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. चांगला आपल्याला मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईस्तरी परतून घ्यायचा आहे. वाटण आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर, गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित टोमॅटो परतून घ्यायचा आहे 1 ते 1.5 मिनिट. टोमॅटो आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे खालच्या मसाल्यामध्ये. मी साधारण 2 मिनिट हे टोमॅटो परतून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे टोमॅटो. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1 ग्लास पाणी. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर. आता आपल्याला हे व्यवस्थित 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवर हे टोमॅटोचं सूप शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं टोमॅटोचं सूप आपलं मस्त उकळलेलं आहे, मस्त उकळे आलेले आहे. 2 मिनिट हे सूप शिजवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायची आहे मिरेपूड.
मिरेपूड घातल्यानंतर सुद्धा आपल्याला 2 मिनिट हे सूप शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट मी हे सूप शिजवून घेतलेलं आहे. तर आपलं टोमॅटोसुद्धा असं सॉफ्ट झालेलं आहे यामधलं. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. सूपचे अनेक प्रकार आहेत. सर्दी खोकल्यासाठी तुम्ही अशा प्रकारे जर सूप करून गरम गरम पिलं तर सर्दी खोकला पटकन गायब होतो आणि सर्दी खोकल्याला असा मस्त आराम मिळतो. आपलं तयार झालेलं आहे टोमॅटो सूप. तर आता आपण खाली काढून सर्व करून घेऊया. असं मस्त गरमागरम आपलं टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. सर्दी खोकल्यासाठी तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे सूप करून प्या. तुम्हाला माझी आजची ही टोमॅटो सूपची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.